नमस्कार, GI NEWS चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. उमरेड एमआयडीसीला लागले ग्रहण, घटनेमध्ये सतत होत आहे वाढ. पुन्हा एक टायर कंपनी सापडली आगीच्या भोवऱ्यात. उमरेड शहरातील एमआयडीसी कंपनीच्या घटनांची शाई सुकत नाही, तोच पुन्हा आज आर सी बी नामक टायर कंपनीमध्ये आग लागल्याचे वृत्त पुढे आले आहे. उमरेड एमआयडीसीमध्ये अनधिकृतरित्या चालणाऱ्या टायर कंपनीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. नुकतेच एका स्फोटक कंपनीत सात निष्पाप लोकांना आपला जीव गमवावा लागला. सदर जीव जे आहे ते सुरक्षेअभावी गमवावे लागले, अशा प्रकारच्या वार्ता नुकत्याच पुढे येत आहे. मृतकांना साठ लाख तर गंभीर जखमींना तीस लाखाची मदतही यावेळी करण्यात आली, परंतु तरीही अनेक कंपन्यांचा प्रश्न आजही ऐरणीवर आहे. पैशाची मदत केल्याने घटनांमध्ये कमीपणा येईल का, हाही प्रश्न तितकाच गंभीर आहे की कंपनीने या घटनांपासून काहीतरी धडा घेऊन सुधारणा करणे किंवा योग्य नियोजन करण्याची आज खरी गरज आहे. सुशील बैस यांच्या आर सी बी कंपनीला आज सकाळच्या सुमारास आग लागली. सुदैवाने ही कंपनी बंद असल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मग या कंपनीला आग लागली कशी? आग लागली तेव्हा येथे एक ट्रक उभा असल्याचे निदर्शनास आले. हा आयशर कंपनीचा ट्रक येथे काय करीत होता याचा शोध घेण्याचा काही घटनांमधून आम्ही प्रयत्न केला, तेव्हा उत्तर मिळाले की कंपनी शिफ्टिंगचे काम सुरू असल्याने हा ट्रक या ठिकाणी आला होता. मग येथे लोक असताना आगीने एवढे उग्र रूप धारण केले कसे, असाही एक मोठा गंभीर प्रश्न पुढे आला. अपघात घडला की अनेक प्रकार उघडकीस येतात, परंतु तोपर्यंत तेरी भी चूप और मेरी भी चूप असा काहीसा प्रकार येथे दिसून येतो. नगर परिषदेची अग्निशमन दलाची वे- चमू वेळीच पोहोचल्याने आगीवर नियंत्रण मिळविण्यात यश मिळाले. सध्या या घटनेची नोंद उमरेड पोलीस स्टेशनला करण्यात आली असून घटनेचा पुढील तपास सुरू आहे. आगीचे नेमके कारण सध्या गुलदस्त्यात आहे. एम आय डी सीला लागलेले ग्रहण लवकरच सुटेल अशी आपण सर्वजण अपेक्षा करूया. आपण पाहत होते जी news. आपल्यासोबत एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.